नमस्कार मैत्रिणींनो, Suberna recipes आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गव्हाच्या ओंब्यांचा शिरा. चला बघूया रेसिपी. आता हिवाळ्यात गव्हाच्या शेतात गव्हाच्या ओंब्या येतात. ताज्या अशा ओंब्या तोडून आणल्या आहे मी शेतातून. त्या ओंब्यांचा आपण आज शिरा कसा करतात ते बघणार आहोत. ह्या ओंब्या अशा सर्व अशा प्रकारे सगळ्या साफ करायच्या आहे. 5 मिनिटात साफ होतात. ताज्या अशा ओंब्या आणायच्या आहे, वाळलेल्या नको, ओल्याच पाहिजे. ओल्या एक एक ओंबी सगळी साफ करावी लागते, ती एक साथ सगळ्या साफ होत नाही. हा शिरा अतिशय कमी लोकांना माहिती आहे, तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे कसा बनवतात ते. ओंब्या ह्या फक्त हिवाळ्यातच मिळतात. ओल्या आणि अशा कवळ्या ओंब्या पाहिजे. जसं कवळ्याही नको, जरा दाणे भरलेलेच पाहिजे. तेव्हा त्याचा शिरा छान होतो. आपण 4-5 ओंब्या आता एक साथ घेतल्या आहे, म्हणजे लवकर होईल. या अशा सर्व कट करायच्या, अशा तयार होतील. हे बघा, कट करून ठेवले आहे मी अशा. किती अशा छान ताज्या ओंब्या आहेत त्या. अशा प्रकारे सगळ्या ओंब्या आपण साफ करून घेतल्या आहे. आता आपण पुढची साहित्य बघू कसं तयार करता येते. आता ह्या आपण आता ओंब्या कापून घेतल्या आहे. आता त्याला भाजायला सुरुवात करणार आहे. तवा चांगला असा लोखंडी तवा गरम होऊ द्यायचा, त्याच्यावर आपण भाजणार आहे. तवा आता गरम झाला आहे, आपण त्याच्यात ओंब्या टाकू आता गव्हाच्या.
छान अशा भाजून घ्यायच्या आहे. थोड्या थोड्याच घेऊ म्हणजे छान भाजून होते. भाजायला सुरुवात झाली आहे. हे बघा किती छान ओंबे आता भाजून झाले आहे. अशा काळ्या झाल्या की काढायचे, खूप काळ्या पण नाही करायचे. सर्व एकसारखे भाजले गेले पाहिजे. आता आपण हे काढून घेणार आहे. ओंब्या ओल्या असल्यामुळे जास्त भाजाव्या लागतात. जास्त भाजली की तरच त्याची साल निघते, म्हणून ते जास्त वेळ भाजू देऊ. जोपर्यंत साल चांगली अशी काळी होत नाही तोपर्यंत भाजायच्या, म्हणजे साल पटकन निघते.
अशाच भाजून घ्यायचं आहे, खाली वर कलचवत राहायचं त्यांना, म्हणजे एक साईड करपत नाही, सर्व बाजूने छान एकसारखे भाजले जातात. हे बघा, आता छान तळतळ आवाज येतोय त्याचाही, म्हणजे ते भाजून होत आहे. अशा पद्धतीने आता आपल्या सगळ्या ओंब्या भाजून झाल्या आहे. आता आपण यांना गार होऊ देऊ काढून. गार झाल्यानंतर त्यांना चोळून सगळी साल काढायची त्याची. आता गार होऊ द्यायचे आहे. आपण सगळ्या ओंब्या आता चुरून घेतल्या आहे. आता पाखडून घेणार आहे. पाखडल्यावर जे काही थोडीफार साल राहील ती आपण मिक्सरमध्ये थोडंसं अर्धा सेकंद फिरवून काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण साल काढून घेते. बघा, मिक्सरला मी अगदी अर्धा सेकंद फिरवलंय, तर अशी साल निघाली आहे, किती छान. आता याला मी पाखडून घेईल. अजून थोडं राहिलंय तेवढं मिक्सरला फिरवते आणि ते पाखडून घेणार आहे. आता मी हे राहिलेलं मिक्सरला फिरवते अर्धा सेकंद, त्याच्यानंतर आपण पाखडून घेऊ. आता आपण सगळं करून घेतलंय, मिक्सरला काढून घेतलंय. पहिला हाताने चोळून पाखडून घेतलं. राहिलेली टरफले परत आपण मिक्सरला फिरवली अर्धा सेकंद असं थोडे थोडे घेऊन. आता पूर्णपणे त्याची साल निघाली आहे. मी आता हे पाखडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते कसे दाणे निघतात ते. ओंब्या पाखडून घेतल्या आहे, असे छान दाणे काढले बघा गव्हाचे, किती छान दाणे आहे. आता याला परत मी मिक्सरला फिरवणार आहे, म्हणजे त्याचं हे तयार होईल. बारीक केले की मग आपण शिरा करायला सुरुवात करू. गव्हाच्या ओंबीसाठी लागणारे साहित्य: वाटून घेतलेली ओंबी 1 वाटी, थोडं जायफळ, केसर, अर्धी वाटी तूप, अर्धी वाटी दूध, पाऊण वाटी साखर आणि थोडा खोबऱ्याचा किस. आता आपण ओंब्याचा शिरा करायला सुरुवात करूया. आता आपण गॅस चालू करू. कढई चांगली अशी तापू द्यायची आहे. तापल्यानंतर त्यात आपण तूप टाकणार आहे. ओंब्याच्या शिराला जरा तूप जास्त लागतं.
ओंब्याचा शिरा हा क्वचित लोकांनाच माहिती आहे. खूप असा अतिशय सुंदर लागतो, पौष्टिक असा हा शिरा आहे. कढई तापली आहे, आता आपण त्यात तूप टाकणार आहे. सर्व तूप टाकून घेतलंय. त्यात आता ओंब्या टाकणार आहे. आपण मिक्सरला अशा जाडसर वाटून घेतल्या त्या. हा शिरा करायला वेळ लागतो पण चवीला अतिशय सुंदर असा शिरा आहे. याला खरपूस असं परतवायचं आहे. किती छान कलर आहे बघा, ग्रीन कलर आलाय, नॅचरल कलर आहे. यात ॲडिशनल कलर टाकायची गरज नाही. ओंब्या ओल्या असल्यामुळे तो भाजायला जरा वेळ लागते. हा शिरा फक्त आपण हिवाळ्यातच करू शकतो, कारण की हिवाळ्यातच शेतामध्ये गहू असताय. संक्रांतीच्या वेळेस ओंब्या रेडी असतात, त्यावेळेला मार्केटमधून आपण जास्त खरेदी करू शकतो, नाहीतर आपल्या शेतात असतील तर आपण त्याही घेऊ शकतो. पारंपरिक पद्धतीने हा शिरा करते. बघा किती छान असा भाजून झालाय. आता तळतळ आवाज यायला लागलाय. हे बघा, कलरही चेंज झालाय थोडा.
थोडासा लालसर असा आता त्या गव्हाचा कलर झालाय. आता त्यात आपण दूध टाकणार आहे. हे बघा, दूध टाकून घेतलंय. आता त्यात साखर टाकणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखर अजून ॲड करू शकता. हे बघा, किती सुंदर असा शिरा तयार झाला आहे. आता ही साखर सगळी विरघळेल. आपण त्यात दूध टाकलेलंच आहे. आपण परतवत राहू म्हणजे छान अशी साखरही विरघळेल. त्यात आपण आता किसलेलं जायफळ टाकणार आहे चवीसाठी. त्याला छान असा शेकू द्यायचा आहे आता. हे बघा, किती छान असा शिरा तयार होतोय. हे बघा, किती छान स्ट्रक्चर आलंय. हा शिरा आता रेडी झालाय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाठवत राहील, तुम्ही पाहत राहा. हे बघा, किती छान असा शिरा तयार झाला आहे. त्यात आपण काजू बदामचं हे टाकणार आहे काप. छान असं गार्निशिंग केलंय. आता आपण प्लेट सर्व केली आहे, त्यातही काजू बदामचं गार्निशिंग केलंय.